हाय मैत्रिणींनो, आज आपण लाल भोपळा ज्याला डांगर म्हणतात त्याची छान अशी रेसिपी पाहणार आहोत. खूप पौष्टिक असतो तो खायला आणि चव तर खूप सुंदर लागते. त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ पण बनवतात, जसे की घाऱ्या पण बनवतात, पण मी आज भाजी बनवणार आहे. अशा प्रकारे बघा डांगर चिरून घेतले, त्यासाठी कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो छान असा चिरून घेतला आहे. सर्वप्रथम आपण तेल टाकलं, त्यामध्ये जिरे टाकले, मोहरी टाकली, ती छान तडतडली की आपण कांदा टाकला आहे. कांदा मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतणार आहोत. खूप सुंदर अशी भाजी होते, चव तर खूप सुंदर लागते आणि पौष्टिक आहे. डांगर म्हणजे लाल भोपळा खायला खूप छान लागतो, भाजी तर खूप सुंदर लागते त्याची. शक्यतो बघा पितर पंधरवडा किंवा म्हाळाचा पंधरवडा असतो तेव्हा त्याची भाजी केली जाते, तेव्हा तर खूप छान त्याची चव लागते. काही न टाकता फक्त तिखट मीठ टाकतात तरी पण छान लागते. त्यानंतर लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकली आहे, त्याने तर खूपच सुंदर भन्नाट अशी चव लागणार आहे. छान असं आपण तेलामध्ये परतून घेतले, त्यानंतर हळद टाकली आहे आणि टोमॅटो आपण जो चिरून घेतला होता बारीक एक, तो त्यामध्ये टाकत आहोत. छान असं परतून घ्यायचं आहे. सुंदर अशी रेसिपी. चला तर मग ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. त्यानंतर जो माझा घरगुती मसाला आहे, काळा मसाला, तो टाकला. बाकी मी जिरे धणेपूड काही टाकत नाही, कारण माझ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित सगळं प्रमाणाचा मसाला आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर देते, तुम्ही ऑर्डर करू शकता, एकदा वापरू शकता. <clears throat> त्यानंतर आपण कोथिंबीर टाकली. कोथिंबीर आणि जो आपण लाल भोपळा किंवा डांगर आहे ते चिरून घेतलं होतं ते पण टाकून छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. खूप सुंदर भाजी लागते, म्हणजे मुलांना वाटणार पण नाही ती की लाल भोपळ्याची भाजी आहे, अगदी बटाट्याची भाजीसारखी ती होणार. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि गरम पाणी टाकून आपण छान असं ते शिजवून घेणार आहोत. बटाट्याची भाजी लागते ना तशीच छान अशी भाजी लागते, त्यामुळे करून बघा. तुम्हाला जर लाल भोपळा किंवा डांगर मिळालं तर त्याची भाजी अवश्य करून बघा. छान बघा अशी उकळी आली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत, त्याने पण सुंदर चव लागते, भाजी खूप सुंदर अशी होते. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे भाजी, रंग पण छान आला आहे आणि चव तर एकदम भन्नाट लागते. चला मग पटापट लाईक करा आणि रेसिपी आवडली तर शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. छान अशी कोथिंबीर त्यावर आपण पेरत आहोत. खूप सुंदर अशी भाजी. स्वस्त राहा, मस्त खा आणि चला मग पटापट लाईक करा. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.